नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवछत्रपती इंग्लिश अकॅडमी तर्फे पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण परत एकदा इंग्रजी व्याकरण हा भाग पाहणार आहोत आणि त्या भागातला पहिला प्रकार आपण आज पाहणार आहोत. त्या दिवशी आपण पाहिलेला आहे काळाचे प्रकार. या भागामध्ये आपण काळाचे प्रकार पाहणार आहोत आणि त्यापैकी आपण काळ पाहणार आहोत. आजचा आपला काळाला सुरुवात आपण नवीन वर्षाच्या या दिवशी सुरुवात केलेली आहे. सगळ्यांनी काळजीपूर्वक शांततेनं आणि बारकाईने लक्ष द्या. या ठिकाणी बघा, आपल्याला काळ बघायचे. टेन्स, टेन्स म्हणजे काळ. त्या दिवशी आपण बघितलंय काळाचे प्रकार किती आहेत. मुख्य प्रकार तीन, present tense, past tense, future tense. Present tense म्हणजे प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ, वर्तमान वर्तमान काळ प्रेझेंट. भूतकाळ पास्ट टेन्स, याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? Past tense. आणि तिसरा जो प्रकार आहे तो तिसरा जो प्रकार आहे तो कोणता आहे? फ्युचर टेन्स, भविष्यकाळ. भविष्यकाळ म्हणजेच फ्युचर टेन्स. हे झाले काळाचे तीन प्रकार. मराठीमध्ये वर्तमान काळ म्हणजेच प्रेझेंट टेन्स, भूतकाळ म्हणजेच पास्ट टेन्स आणि भविष्यकाळ म्हणजेच फ्युचर टेन्स. याला इंग्रजीमध्ये फ्युचर टेन्स असे म्हणतात, भविष्यकाळाला. तर आज आपण वर्तमान काळाचा पहिला प्रकार पाहणार आहोत. कोणता? Present tense, वर्तमान काळ याचा पहिला प्रकार. आता आपलं शिक आपलं शिक्षण हे कसं आहे, मी तुम्हाला इंग्रजी आणि मराठी या दोन माध्यमातून मी तुम्हाला शिकवणार आहे. इंग्रजी तुम्हाला चांगलं समजेल आणि त्यात मराठीतून अर्थ सांगणार, याचा अर्थ तुमचं मराठीही पक्क होईल आणि इंग्रजीही पक्क होईल. इंग्रजी माध्यमाच्या, मराठी माध्यमाच्या आणि पूर्ण सेमी इंग्लिश म्हणजे अर्ध इंग्रजी अर्ध मराठी माध्यमाच्या सगळ्या विद्यार्थ्यांना चांगल्या, सोप्या, साध्या, उत्तम भाषेत इंग्रजी कसं समजेल याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. इंग्रजी ही जगाची भाषा आहे, पण ती आज आपल्याला शिकायची आहे. मित्रांनो, घाबरू नका, फक्त तयारीत राहा आणि शिकायची तयारीला लागा. आजपासून आपण कंटिन्यू हे काळ पाहणार आहोत. त्यातला पहिला काळाचा प्रकार आज आपण पाहूया, प्रेझेंट टेन्स, म्हणजेच याला इंग्रजीमध्ये म्हणतात Present tense, P R E S E N T T E N S E, present tense म्हणजे वर्तमान काळ. काय इंग्रजीमध्ये वर्तमान काळाला काय म्हणतात? Present tense, वर्तमान काळ. त्यातला पहिला प्रकार, पहिला प्रकार कोणता पहा. पहिला प्रकार आज आपण पाहणार आहोत तो म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स. हा काळाचा पहिला प्रकार आहे. इंग्रजीमध्ये याला काय म्हणतात? सिंपल प्रेझेंट टेन्स, म्हणजेच S I M P L E P R E S E N T T E N S E, simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ काय? इंग्रजीमध्ये पहिला प्रकार जो आहे काळाचा त्याला आपण सिंपल प्रेझेंट टेन्स असे म्हणतो आणि त्याला आपण मराठीत काय म्हणूयात? साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ. तर आता याची व्याख्या कशी आहे? कशी आहे याची व्याख्या अशी आहे पहा, ज्या काळामध्ये क्रियापदाचे मूळ रूप असते, क्रियापदाचे मूळ रूप असते आणि क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लावला जातो तेव्हा त्या काळाला साधा वर्तमान काळ म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स असे म्हणतात. म्हणून आपण याला आज काय म्हणणार आहोत? ज्या काळामध्ये क्रियापदाचे मूळ रूप असते, क्रियापदाला एस किंवा एस प्रत्यय लावला जातो तेव्हा त्यास साधा वर्तमान काळ असे म्हणतात. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लावला जातो हे कधी लक्षात ठेवायचं का? कारण प्रथम पुरुषी एकवचनी कर्ता असल्यानंतर क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लावला जातो. हे झालं काय? काळाची, साध्या वर्तमान काळाची काय झाली ही व्याख्या. व्याख्या त्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? डेफिनेशन. डेफिनेशन किंवा फॉर्म्युला. डेफिनेशन म्हणजे व्याख्या, त्यालाच आपण इंग्रजीत काय म्हणणार? फॉर्म्युला. सॉरी, याला डेफिनेशन म्हणजे व्याख्या आणि फॉर्म्युलेला आपण सॉरी का म्हणलो? कारण एका ठिकाणी फॉर्म्युला म्हणजे सूत्र, फॉर्म्युला वेगळा आणि डेफिनेशन वेगळी, बरोबर आहे. डेफिनेशन म्हणजे व्याख्या. मग आता साध्या वर्तमान काळाची व्याख्या काय केलेली आहे आपण? सिंपल प्रेझेंट टेन्स, ज्या काळामध्ये क्रियापदाचे मूळ रूप असते, आणि क्रियापदाला प्रथम पुरुषी एकवचनी कर्ता असल्यानंतर एस किंवा ईएस प्रत्यय लावला जातो, तेव्हा त्यास काय म्हणतात? साधा वर्तमान काळ असे म्हणतात. तर आता आपण काय पाहणार आहोत? आता आपण या ठिकाणी एक पाहणार आहोत, कोणतं? याचं सूत्र, फॉर्म्युला. फॉर्म्युला काय आहे? फॉर्म्युला फॉर्म्युला म्हणजे F O R M U L A, formula किंवा स्ट्रक्चर. स्ट्रक्चर म्हणजे सूत्र, रचना, आणि फॉर्म्युला म्हणजे सूत्र किंवा रचना. इंग्रजीमध्ये सहसा काय होत नसतं, इंग्रजीमध्ये सहसा सूत्र किंवा स्ट्रक्चर हे प्रकार नसतात, पण आपल्याला समजण्यासाठी ते महत्वाचे आहे. फॉर्म्युला म्हणजे सूत्र. आता याचं सूत्र काय असेल पहा. आज आपण सूत्र सविस्तर पाहणार आहोत. सूत्र काय असेल मग? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, प्लस वर्ब म्हणजे क्रियापद, प्लस कर्म, बरोबर. सब्जेक्ट हा कर्ता, कर्ता, वर्ब म्हणजे क्रियापद, एस किंवा एस प्रत्यय, सब्जेक्ट प्लस एस किंवा एस प्रत्यय आणि प्लस कर्म. कर्म कर्म म्हणजे ऑब्जेक्ट, म्हणजेच याला आपण कर्म म्हणूया. कर्म म्हणजे लक्षात घ्या, साध्या वर्तमान काळामध्ये सूत्र जर बघायचं असेल, फॉर्म्युला म्हणजे सूत्र किंवा स्ट्रक्चर बघायचं असेल तर सब्जेक्ट प्लस वर्ब, एस किंवा एस प्रत्यय प्लस ऑब्जेक्ट, कॉल्ड ॲज म्हणजे काय? म्हणजे सिंपल present tense. हा झाला साधा वर्तमान काळ. कर्ता अधिक क्रियापद, क्रियापदाला एस किंवा एस प्रत्यय अधिक कर्म म्हणजेच कर्म, कर्म म्हणजे ऑब्जेक्ट. मराठीमध्ये लक्षात घ्या, मराठीमध्ये वाक्याच्या शेवटी क्रियापद येतं आणि इंग्रजीमध्ये वाक्याच्या मध्ये क्रियापद येतं. हा इंग्रजी आणि मराठी या दोघात फरक आहे. अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, कर्ता, क्रियापद आणि कर्म अशी ही रचना ज्या काळामध्ये आपण पाहिली तो काळ म्हणजे साधा वर्तमान काळ, सिंपल present tense. तर आता आपण याचं उदाहरण पाहणार आहोत. याचं उदाहरण काय पाहणार आहोत आपण? याचं उदाहरण पाहणार आहोत. उदाहरण म्हणजे फॉर एक्झाम्पल. फॉर एक्झाम्पल म्हणजे उदाहरण. उदाहरणार्थ आता हा काळ आपण ओळखला, याच्या सूत्रामध्ये आपण याची मांडणी केलेली आहे. सब्जेक्ट घेतला, व्हर्ब घेतलं, क्रियापद घेतलं आणि कर्म घेतलं. S plus V plus O, subject कर्ता क्रियापद कर्म अशी रचना आपण केलेली आहोत. आता याचं आपण उदाहरण पाहूया. एस म्हणजे काय? कर्ता. कुठलाही घ्या, कर्ता काय? आता आपल्याला काय बघायचं या ठिकाणी? याचा आपल्याला एक्झाम्पल बघायचं. फॉर एक्झाम्पल म्हणजे उदाहरण. एक्झाम्पल उदाहरण. उदाहरण काय घ्यायचं आपल्याला आता? एस म्हणजे कर्ता. कर्ता काय आहे? I. I सूत्रात सांगितल्याप्रमाणे काय? वर्ब म्हणजे क्रियापद. क्रियापद कोणतं क्रियापद? हे we. Verb कोणतंही घ्या. I I write writes a letter. I write a letter म्हणजे प्रथम पुरुषी एकवचनी कर्ता असेल तर क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लावला जातो. I writes a letter, मी एक पत्र लिहितो. म्हणजे I write a letter, मी एक पत्र लिहितो. I writes a letter, मी एक पत्र लिहितो. हे झालं साध्या वर्तमान काळाचं काय झालं? हे वाक्य झालं, एक उदाहरण झालं. हे उदाहरण आहे. आणि म्हणून काळ शिकताना आपल्याला सुरुवातीला काय बघायचे आहे? त्या काळाचे प्रकार बघायचे आहेत. हा झाला काळाचा पहिला प्रकार. आता याचा मराठीचा अर्थ काय होतो पहा. याचा मराठीत मिनिंग काय होतो? मी एक पत्र लिहितो. I writes a letter, he writes a letter, he he eats a mango. असे बरेच एक पेक्षा अनेक उदाहरणं आपण पाहू शकतो. आणि त्याप्रमाणे आपण इंग्रजीमध्ये एका वाक्यापासून साध्या वर्तमान काळाच्या सिंपल प्रेझेंट टेन्सच्या सूत्रानुसार एका वाक्यापासून असंख्य वाक्य आपण बनवू शकतो. हा झाला साध्या वर्तमान काळाचा पहिला प्रकार. आता आपण उद्याच्या भागामध्ये म्हणजे उद्या आपण यातला कोणता प्रकार पाहणार आहोत? साध्या वर्तमान काळाची वाक्यरचना कशा पद्धतीने करायची, कसे वाक्य बघायचे आणि त्या वाक्याचे कन्स्ट्रक्शन कसं करायचं हे आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सहभागी व्हा. धन्यवाद मित्रांनो. उद्या परत भेटूयात याच वेळेला. सगळेजण अवश्य व्हिडिओ बघा. जय शिवराय.